नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 95 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 7400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 7550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटजी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2300 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 7500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 7650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1214 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 7500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7750 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 7630 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 800 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 7400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 7700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 122 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 7100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 7450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1800 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 7850 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 8010 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 7950 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे अपडेट्स देत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.